आणि आज काय उत्तम न्यूज, मनू भाकरच्या फायनलच्या अगोदरच एक आणखी भारतीय महिला शूटरने 10 मीटर एअर रायफलचं फायनल गाठलेलं आहे. खरंच कौतुक करावं तितकं कमी रमिता जिंदलचं. कोणाला अपेक्षा नव्हती की ती फायनलपर्यंत पोहोचेल, पण what an incredible performance. आणि आज इला ऑल्सो आपली एक शूटर होती, ती तिचं थोडक्यात हुकलं. ती खूप चांगली होती, पहिल्या आठमध्ये ती होती, पण शेवटच्या सिरीजमध्ये तिचं खूप डिसअपॉइंटिंग परफॉर्मन्स राहिलं. म्हणजे 60 शॉट प्रत्येक शूटरला खेळायचे असतात, त्या 60 शॉटमध्ये प्रत्येक पॉईंट भेटत असतो. तर 10 पॉईंट, 10 पॉईंट, 10.1, 10.2, तर 10.9 हे हायेस्ट असतं. इलाने सगळीकडेच उत्तम परफॉर्म केलं, पण शेवटच्या 10 शॉट्समध्ये तिचं परफॉर्मन्स एवढं चांगलं राहिलं नाही, त्यामुळे ती फायनलमध्ये पोचली. पण रमिता जिंदलनी अतिशय उत्तम परफॉर्मन्स करून फायनल गाठलेलं आहे. तिची कोच सुमा शिरूर ही 20 वर्षापूर्वी एथेन्स ऑलिम्पिकच्या फायनलमध्ये पोचले होते आणि दोघींना जेव्हा फायनलमध्ये पोचले ते एक छान मिठी मारली, तो मोमेंट मी कॅप्चर केला. तर खूप छान वाटलं आहे की आज काल मनू भाकर फायनलमध्ये पोहोचली, आज रमिता जिंदल. आणि I hope आज मनूचं मेडल येईल आणि उद्या मे बी रमिताचं. धन्यवाद बघण्यासाठी.